नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपला आता हे जे लोडिंग चालू आहे ते कंबाईनमध्ये सांगोला आणि सोलापूरसाठी लोडिंग चालू आहे. थोडक्यात सोलापूर डिस्ट्रिक्टसाठी हे जे लोडिंग चालू आहे ते आता आपले ही पिकअप यशवंती गाडी प्रभाकर पाटील आपले ड्रायव्हर चालक मालक गाडीचे इथं आहेत, आपल्या नर्सरीचे सेल्समन बनसोडे यांना असतील, हे सर्व आपण इथं आता उपस्थित राहून खत्री यांना पण आहेत आपले बघू शकतोय. आणि हे जे लोडिंग चालू आहे ते जवळजवळ चार पार्ट्यांचा कंबाईनमध्ये शेअरिंगमध्ये माल आपण देत आहे. आता हे जे लोडिंग आपण बघतोय आता सध्या आपला आंबा झालेला आहे, तो जुननी कोळा यासाठी आंबा लोडिंग झालेला आहे. आलदर म्हणून आहेत आपले पेट्रोल पंपवाले. आणि त्यानंतर आता हे जे लिंबूचं लोडिंग चालू आहे, आपला हा कलमी ग्राफ्टेड मार्केट लिंबू बाराही महिने उत्पादन येणारा असा जो लिंबू आहे त्याचं हे जे लोडिंग चालू आहे ते सुनील घोंगडे म्हणून आपले जुने कस्टमर आहेत. साहेबांनी गेल्या दीड वर्षापूर्वी आपल्याकडनं जवळजवळ हजार दीड हजार झाडं घेतली होती आणि आता ही गाडी त्या म्हटल्यावर किरकोळ झाडं पाठवा म्हणून सांगितल्यानंतर आपण शेअरिंगमध्ये त्यांची आता ही रोपं भरत आहोत. आता घोंगडे साहेबांचं गाव म्हटलं तर मुक्काम पोस्ट वैराग, आता हे वैरागचे आहेत, बार्शीच्या बार्शीमध्ये हे लोकेशन येतं आहे बार्शी साईडला सोलापूर जिल्ह्यात. आणि घोंगडे साहेबांनी पहिले आपल्याकडनं बरीच आंब्याची झाडं असतील, पेरू असेल, लिंबू पण लावला होता. आता त्यामध्येच काय तुटाळ असेल किंवा नवीन काहीतरी लागवड करायची असेल त्यासाठी ही दीड वर्षाच्या मार्केट लिंबूच्या रोपांचं आणि केशर आंब्याचं नियोजन साहेबांनी घेतलेलं आहे. किरकोळ झाडं आपल्या त्यांना ह्या गाडीतून देत आहोत. आता बघू शकतो ही अशी लिंबूची रोपं झालेली आहेत लोडिंग करून. आता ह्यानंतर आपण आंबा भरणार आहोत. तर अशा पद्धतीनं बघू शकतो आपण रोपाची उंची म्हणा, क्वालिटी म्हणा, हे आता झाडाला लिंबू येऊन गेलेला आहे, कारण ग्राफ्टिंग असल्यामुळं लगेच लिंबू चालू होतं आहे. झाड लावल्यानंतर आपल्याला वर्षात दीड वर्षात म्हटलं तरी बाग धरता येत्या, कारण तेवढी त्याची कॅपॅसिटी असत्या. आता ह्या लिंबूचं वैशिष्ट्य म्हटलं तर हा थोडासा जाड सालीचा लिंबू येतोय. बारा महिने लिंबू जरी असला तरी जाड साल असली तरी काही फरक पडणार नाही आपल्याला, कारण बारा महिने मार्केटमध्ये ही लिंबू ही खाण्याची वस्तू आहे, त्यामुळे चालत्या. आता लिंबूमध्ये
पाटीत नाना वीस आंबा, पाच बाय सहाचा वीस आंबा.
लिंबूमध्ये म्हटलं तर आता आपल्याकडं हा मार्केट लिंबू झाला, आपल्याकडं कागदी लिंबूसुद्धा आहे. आता त्याचंसुद्धा बऱ्याच वेळा आपण लोडिंग करतानाचे व्हिडिओ बघितले असतील. आता सर्वप्रथम शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या चॅनलवर ज्या डेली अपडेट येत असतात त्या आपल्याला पाहायला मिळतात. आपली नर्सरी जी आहे ती घर बसल्या आपल्याला पाहायला मिळते, कारण आपण डेली डेली म्हणजे आपल्याला दररोजच एक नवीन नवीन व्हिडिओ हे पाहायलाच मिळतात. कारण आपल्या ज्या नर्सरीचं जे काम आहे डेली वीस ते पंचवीस गाड्या आता सीझनमध्ये लोडिंग होत असतात, त्यामुळं कमीत कमी त्यामधल्या एक दोन गाडीचं जे लोडिंग आहे ते आपल्याला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतं. आता बघू शकतोय सध्या काय परिस्थिती आहे. आता आपली ही जी गाडी भरायची चालू आहे सोलापूर, आता इथंच बाकीच्या दोन तीन गाड्या अजून लागलेल्या आहेत. बघू शकतोय हे असं लोडिंग आहे. आता बघू शकतोय ह्याच पॉईंटला एका आपल्या असं हे लोडिंग चालू आहे. म्हणजे शेतकऱ्यांना एक अंदाज येत असेल की आपण जे सांगतोय वीस पंचवीस डेली गाड्या लोडिंग. आता बघू शकतो आता ही पिकअप असेल, पुढं जितो गाड्या आहे किंवा छोटा हत्ती आहे, पुढं कारमध्ये पण गाडी, म्हणजे अशा छोट्या मोठ्या सगळ्या गाड्या भरून धरून वीस पंचवीस गाड्यांचं लोडिंग होत असते. आता बघू शकतो आयशरसुद्धा आहे इकडं, एक दुसरी पिकअप लागलेली आहे. तर मित्रांनो या अशा पद्धतीनं आपल्या जे नर्सरीचं काम चालू आहे हे गॅरंटेड खात्रीशीर रोपांचं आपण देत असल्यामुळं हे डेली आपल्याला ह्या गाड्या लोडिंग होत असतात. आणि आपली आता नर्सरी शासन मान्यता आहे, त्यामुळं सर्व प्रकारचे आपल्याकडं जी फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची जी पण काही झाडं आहेत ही जवळजवळ पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स मिळतात. नर्सरी शासन मान्यता असल्यामुळं अनुदानला बिल मिळतं आहे, खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन मिळतं आहे. आणि आपली नर्सरीची थोडक्यात ओळख म्हणजे सर्वात जुनी, सर्वात मोठी आणि रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी अशी ही खात्रीशीर रोपं देणारी एकमेव अशी नर्सरी म्हणून थोडक्यात उल्लेख करतो आपण. आता बघू शकतो आपण आता हे अशा पद्धतीनं जे लोडिंग चालू आहे. आता आपण ह्या गाडीमध्ये जे आंबा येणार आहे त्यानंतर आता ते आता आंबा इकडे बघू शकतो आपण, आंबा भरायचा चालू आहे. तिथं किरकोळ झाड असल्यामुळं डायरेक्ट आणून आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे. थोडंसं आता आपण लागलंच इथं थांबण्यापेक्षा जाऊन आंब्याची झाडं बघूया. आपल्याकडे जो दीड वर्षाचा आंबा आहे घन पद्धतीने लागवड करण्यासाठी जो वापरला जातो ते आपण पाहूया. आता आंबा म्हटलं आंबा आंबा म्हटलं तर बघू शकतो आपण हा दीड वर्षाचा आंबा आहे. अशा आता बघू शकतो आपण आता हीच रोपं आपण लोडिंग करायला घेतलेली आहेत. आता ही बघू शकतो आता मोठी झाडं आपण जवळजवळ सांगताना शेतकऱ्यांना एक दीड फूट सांगितले, पण ॲक्च्युअलमध्ये रोप असताना बघू शकतो आपण काय हाईटचे आहेत. आणि अशा पद्धतीने आता हे लोडिंग चालू आहे. आता आंबा हा म्हटला तर दहा बाय पाच किंवा बारा बाय चार पाच सहा किंवा अकरा बाय चार पाच सहा असं कोणते अंतर ठेवून, म्हणजे थोडक्यात दोन ओळीतील अंतर दहा ते बारा आणि दोन झाडातील अंतर चार ते सहा फूट ठेवून आपण ही लागवड करायची आहे. आता ही रोपं लावल्यानंतर आपल्याला ह्या सीझनला येणाऱ्या तर नाही, पण त्या पुढच्या सीझनला आंबा धरता येतोय. आता हा केशर आंबा आहे. आता केशर आंब्याबरोबर इतर व्हरायटीचे प्लांटसुद्धा आपल्याकडे असतात. बऱ्याच व्हरायटी आपल्याकडे आंब्यामध्ये उपलब्ध आहेत आणि नर्सरी मोठी असल्यामुळं पंधराशेहून अधिक व्हरायटीची इतर सर्व प्रकारची झाडं आहेत. त्यामध्ये फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची सर्व झाडं आहेत. आता बघू शकतो आपलं हे लोडिंग असं जे चालू आहे थोडक्यात बघू शकतो आपण. तर आता जास्त वेळ न घेता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. शेतकऱ्यांनी
चला चिकू टाकूया.
कोणत्या प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर आपला नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, दिलेल्या नंबरवर संपर्क करा. नर्सरीवर येणं शक्य असलं तर नर्सरीवर अपॉइंटमेंट घेऊन या, म्हणजे भेट होईल आणि सविस्तर माहिती घेतल्यानंतर लागवडीचं नियोजन करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.